मित्रांनो मुरे मासे बघा इथे एवढे मुरे मासे भेटले मित्रांनो. साईज बघा. नमस्कार मित्रांनो, आजच्या एका नवीन एका व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. मित्रांनो आज आलो आपण होळामध्ये आलो आहे मुरी मासे पकडण्यासाठी. तर आज आपण वेगळ्या पद्धतीने आपण मुरी मासे पकडणार आहोत. आज आपल्यासोबत योगेशसुद्धा आलं आणि आता पटापट आता होळा जाऊया. पोचलो सुद्धा आहे. बघा काहीच आपल्याला होळ दिसायचा आवाज पण येते होळाचा आहे बघा, इथून असा होळ आहे. तर आता आपण होळामध्ये पोचलो आहे आणि सध्या तर पाऊस आहे ना कमी झालेला आहे, त्यामुळे ना पाण्याला प्रेशर वगैरे काय नाही, मुरे मासे आपल्याला भेटण्याचा चान्स ना जास्त आहे. तर बघूया आता पटापट आपले ट्रॅप वगैरे तयार करूया आणि तुम्हाला दाखवतो आज कशा पद्धतीत आपण मुरे मासे पकडणार आहोत ते. तर बघू शकता इथे पोचला आणि आज आपल्यासोबत योगेशसुद्धा आला आणि हे बनवू शकता पुन्हा होळाचं पाणी ना पूर्ण म्हणजे कमी झालेलं आहे आणि ह्याच्यामध्ये आपल्याला ना मुरे मासे भेटण्याची शक्यता पण जास्त आहे. तर सर्वात आधी आपण काय करणार पाहिजे मित्रांनो, मुरे मासे पकडण्यासाठी ना आपल्याला चारा लागेल. तर त्यासाठी आपण आहे ना खुबी आणि छोटेफार खेकडी आपल्याला जमा करायला घेऊया, मग आपल्याला किती भेटतात ते. आता इथेच होळाच्या बाजूला आपल्याला खुबेसुद्धा भेटेल, तर आपण चेक करून बघूया आपल्याला किती भेटा खुबे आणि थोडेफार खेकडेसुद्धा आपण बघूया आपल्याला भेटतात की नाही. तर चला तुम्हाला दाखवतो. एकाच नंबर मित्रांनो आपल्याला बघा एक चिंबोरी भेटले, हे बघा एकाच नंबर बारकीच आहे, आपल्याला मुरे माशासाठी कामाला येईल होतं ही. आणि इथे खुबेसुद्धा भेटले. तर अजून थोडेफार जमा करूया खुबे वगैरे आणि बघूया आपल्याला किती आपल्याला अजून भेटेल आपल्याला खुबे वगैरे. तर चला तर मित्रांनो आपल्याला खुबे वगैरे शोधून झालेले आहेत आणि आज ना आपल्याला खुबे जास्त नाही भेटले, कारण की त्या दिवशी मोठा पाऊस आल्यामुळे ना पूर्ण पूर आलेला व्हाळामध्ये, तर पूर्ण खुबे ना वाहून नेलेत, त्यामुळे थोडेफारच खुबे भेटले आणि खेकडे भेटले आपल्याला. तुम्हाला दाखवतो हे बघा, एवढे शोधून आपल्याला एवढे भेटले आणि एक आपल्याला चिंबोरी भेटले आणि बारके बारके खेकडी आहेत. हे बघा आता हे जाऊन आपण चेचायला घेऊया.
असं की मित्रांनो बारीक आहे ना चेचून घेऊया पहिला, एकदम बारीक करायचं आपल्याला, जेणेकरून आहे ना पूर्ण किमा झाला पाहिजे. अशा प्रकारे पूर्ण बारीक करायचं आपल्याला. तर मित्रांनो म्हणजे आपण अशा प्रकारे ना ताटे आणलेत, कमीत कमी पाच सहा असतील असे ताटे आणलेत. आणि असे ना आपण कपडा आणलेत, हे बघा असे चौकन चौकन आपण कापून आणलेत. आणि आता ट्रॅप कसा बनवतो तुम्हाला मी दाखवतोय. तर अशा प्रकारे आपण कपडा ठेवायचा आपल्याला. आणि हे तुम्हाला ताट दिसत असेल, हे बघा ही मोठी ताट घेऊया आपण. ही मोठी ताट दिसते ना, ही आपल्याला अशी उलटी करू आणि अशा प्रकारे आपल्याला ना बांधून घ्यायचं ट्रॅप. बघा अशा प्रकारे घट्टपैकी ना पीठ बांधून घ्यायचं. बघा अशा प्रकारे घट्ट ट्रॅप बांधून, हे बघा अशा प्रकारे हा आपला ट्रॅप तयार झालेला आहे. फक्त इथे ना मध्ये आपल्याला खड्डा करायचा, त्यासाठी आपण आता आणि हा उलटा कोयता त्याच्याने आपण फक्त मध्ये खड्डा पाडू. हे बघा बरोबर, आपण काय आणलं नाही त्यासाठी ना याच्याने खड्डा पाडायचा. बघा अशा प्रकारे एखादा खड्डा आपण आहे ना पाडून घ्यायचा, हे बघा असा. आणि ह्याच्या आतमध्ये ना आपण जो ते बघू शकता किमा केलेला आहे म्हणजे खेकड्याचा, तो आपण आहे ना ह्याच्यामध्ये लावणार आहोत. तर पहिल्याला फटाफट आपण आहे ना अशी ट्रॅप आहे तयार करून घेऊया. ह्याच्यात आपण सात किंवा आठ आणलेले आहेत, ते फटाफट बांधून घेऊया. तर तुम्हाला दाखवतो अशा प्रकारे फटाफट आहे ना मित्रांनो आपण सगळे ट्रॅप आहे ना बांधून घेऊया. काय ना नॉर्मल आहे मित्रांनो, फक्त आरामात होऊन जातं. हे बघा फटाफट बांधायचं माझे. हो अशा प्रकारे टाईट बांधायचं जेणेकरून लूज नाही झाला पाहिजे. तिथे सुद्धा आपला एक ट्रेप आहे ना आपला ताटेचा बांधून झालेला आहे, ह्याला पण आपण खड्डा बांधून करूया पटपट. अशा प्रकारे खड्डा करून घ्या.
अशा प्रकारे खटा तयार केलेला आपण. अजून भरपूर आहे, फटाफट सगळे आपण आहे ना बांधून घेऊया. अशा प्रकारे आपले सगळे ट्रॅप आहे ना मित्रांनो तयार झाले. इकडे एक दोन तीन आणि हा सहावा, सहा आपले ताटात आणि सहा ताट आपण आहे ना लावणार आहोत. तर चला तुम्हाला दाखवतो ताट लावून. तर आता काय करणार माहिती मित्रांनो, आपण हा जो खिमा केला ना, हा बघा इथे खिमा आहे ना, आपण थोडासा घेणार आहोत, हा बघा एवढा, आणि ह्याच्यात टाकणार आहोत बघा अशा प्रकारे टाकणार आहोत. आणि अशा टाकणार, आणि याच्या बाजूला थोडाफार लावूया जेणेकरून वास गेला पाहिजे माशांना. हे बघा अशा प्रकारे. तर इथे आपण ट्रॅप ठेवूया आपले. इथे हा बघा हा पहिला एक लहान आहे, त्याच्यात सुद्धा टाकूया आपण. इथे टाकूया आणि थोडं थोडं आजूबाजूला पण लावून घेऊया. हो आणि इथे सुद्धा लागेल. मित्रांनो पाऊस आहे ना भरपूर यायला लागला आणि बघू शकता पूर्ण ना पाऊस पडतोय आणि आपले ट्रॅप पण इथेच ठेवल्यात. तर थोड्या मिनटं वाट बघूया पावसाची, थांबतोय की नाही पाऊस, मग नंतरलाच आपण लावूया. जर अशा अशा पण पावसामध्ये आला तर मुरी मासे लवकर भेटणार ना आपल्याला. तर आपण थोडा पाऊस आहे ना जाण्याची वाट बघूया, बघूया किती किती मिनिटात जाईल काय माहिती नाही. भरपूर जोरात येतोय, बघू शकता पूर्ण पाऊस आहे पूर्ण, हे बघा इथे वेगळा सुद्धा आणि पूर्ण हवा पाणी आहे, बघू शकता पाऊस येतो आणि भिजायला सुद्धा होतो. तर बघूया थोड्या मिनटं वाट बघूया आणि नंतर आपण आपले ट्रॅप पण लावूया मुरे माशाचे. मित्रांनो थोडा पाऊस आहे ना कमी झाला आणि हे नव्हतं की पाऊस पडेल करून, पण पाऊस पडला भरपूर पडला आणि थोडा कमी झाला. तर आपण ना फटाफट आता लावायला घेऊया जे आपण मुरे माशासाठी जो ट्रॅप बनवला आहे तो. तर आता ना फटाफट लावून घेऊया. चला तर मग दाखवतो कशा प्रकारे लावायचे ते. चला मित्रांनो पहिले ताट आहे ना आपण इकडे लावतो, तुम्हाला दाखवतो कशा प्रकारे लावायचं. ही ताट आहे, ही अशा प्रकारे ना आपण लावायचं लावण्यामध्ये ना फक्त आरामात आला आरामात ठेवली पाहिजे आणि सरळ ठेवायची, थोडी वाकडी नाही ठेवायची. हो अशा प्रकारे आपण ना सरळ ताट ठेवले. ते थोड्या मिनिटात त्यांना मुरे माशांना खालून येतील वरती खाण्यासाठी. चारा आपला तर आपण असं ठेवलेलं आहे बघा अशा प्रकारे सरळ. तर बाकीचे दोन आहे ना ते पण आपण लावून घेऊ इथे. तर चला तुम्हाला दाखवतो.
बघा ही एक ताट आहे ना आपण इथे लावू. अशा प्रकारे आपली ताट आहे ना इथे पण लावून झाले आणि इथून पण आहे ना खालून येथील मुरी मासे खाण्यासाठी. तर त्याला दुसरीकडे जाऊया आपण लावण्यासाठी. तर आहे बघा अशा प्रकारे त्याला खाली आहे ना मासे सर, आपली जेवढी पण ताट आहे ना ती सरळ राहिली पाहिजे, थोडी पण वाकडी वगैरे झाली नाही पाहिजे. तर वाकडी राहिल्यानंतर मित्रांनो आपल्या मुरे माशांना निघून जाते, तर जेणेकरून आपल्याला सरळ ठेवायला लागतो कधी पण आपल्यासाठी. तर मित्रांनो हे दोन ताट राहिलेत, ही एक आहे आणि ही एक आहे. तर आपण नाही तिकडे लावूया, वरती वरच्या साईडला लावूया. हा बाकी तिकडे खालच्या साईडला लावले. आता योग्या लावेल तिकडे, तुम्हाला दाखवतो. चला हा मग आता योग्या लावेल. आणि मित्रांनो पाऊस आहे ना शांत झाला थोड्या वेळासाठी, खूप पाऊस पडला बघा, पूर्ण भिजलो आहे मित्रांनो. आणि कसं माहिती आहे मित्रांनो, पाऊस असल्यावरती आपण लावलं ना तर मुरे मासे ना सगळे पळून जातात, लपतात दगडी खाली, तर ते बाहेर येत नाही. तर आता बघूया इथे लावून बघूया आता पटापट. तर पाऊस थांबलेला आहे तोपर्यंत. इथे गेला इथे हा लाव तिकडे झालं, योग्या तिकडे लावतोय आणि मी इथे लावतो तोपर्यंत. आणि इकडे लावायचा प्रयत्न करूया. छोटीशीच आहे ही, ही आपण इथे लावूया. हे बघा मस्त की बसून गेले खाली. आणि योग्या तिकडे लावतोय. मित्रांनो आपण जे ताट्याचे ट्रॅप लावले त्यांना मुरे माशासाठी ते आपले लावून झालेले आहेत. आणि आता कमीत कमी आपण ना दहा पंधरा मिनटं आपण वाट बघणार आहोत. आणि तिथे योग्या हे करतोय, दुसरा दुसऱ्या फेरीसाठी खुबे चेचून घेतोय. हे बघा खुबे जमा केले त्याने, तर तो चेचून घेतोय. तर आपण आहे ना तोपर्यंत दहा पंधरा मिनटं वाट बघणार आहोत, किती भेटा बघूया आपल्याला मुरे मासे. तर थोड्या वेळ वाट बघूया आणि तोपर्यंत ह्या योग्या पण आहे ना खूप ना चेचून घेईल. तर चला तुम्हाला दाखवतो किती मुरे मासे भेटतील आपल्याला. बघू शकता मित्रांनो मुरे मासे बघा किती, हे बघा किती आलेत बघा आपल्या ट्रॅप जवळ बघा कशा किती आलेत आणि आतमध्ये सुद्धा गेलेत. हे बघा भरपूर मुरे मासे आले मित्रांनो. हे बघा तर मित्रांनो आपले जे ता मुरे मासे आपण ताट लावले होते ना, ते आपल्याला लावून आहे ना कमीत कमी दहा पंधरा मिनटं झालेत, म्हणजे वीस मिनटंसुद्धा झाले असतील. टाईम बघितला ना आपण. आणि आता आपण आहे ना चाललो आहे उचलण्यासाठी, बघा आपल्याला किती मुरे मासे भेटतात ते. आणि पाऊस पण जास्त पडला त्यामुळे आपल्याला वाटत नाही की मुरे मासे जास्त भेटेल आपल्याला. पूर्ण ना पाणी ना खदूळ झालेलं आहे. तर बघूया आपण किती मुरे मासे भेटतात ते. योग्या आहे तिकडे, आता योग्या उचलतोय बघूया. हा लगेच ताटवून उचल. हा उचल उचल, हा उचल.
काय असं
आहे आहे मोठ्या मासे आहेत. आहे तो नको काय करू.
खेकडा आहे ना.
हा तू असं कर ना, जायला यायला.
हा थांब थांब, पाणी काढ.
हा पाणी काढ, पूर्ण काढ ना पाणी, पूर्ण काढ टाक. हा आता काढ कपडा. हा खालून सोडशील तरी बघ. बघा मित्रांनो ह्याच्यात मुरी मासे आलेत, कमी आलेत पण आले थोडेफार. बघा मस्त की आलेत. आणि त्यासोबत एक खेकडा सुद्धा आलाय. हा बघा, तर आपण याच्यात टाकून घेऊया. पाऊस जास्त पडल्यामुळे आपल्याला कमी भेटलं. टाक त्याच्यात. ह्याच्यात सुद्धा बघूया आपल्याला किती भेटत मुरी मासे. आलेले तर आहेत, बघूया कमी आले त्याच्यातसुद्धा, कमी आले. आपण आहे ना आता वरती लावूया. पाऊस पडल्यामुळे ना आपल्याला कमी भेटले. तर आपण काढ ह्याच्यात ठेवू ती खाली ठेव. ह्याच्यातसुद्धा आले मित्रांनो, पण खूप कमी आले. ह्याच्यात टाक. पाऊस पडला ना मित्रांनो, त्यामुळे वाट लागली पूर्ण. मुरे मासे आपल्याला कमी भेटले. हो इथे सुद्धा आपण लावलाय. ह्याच्यात मला वाटतं भरपूर आलेत मुरे मासे. ह्याच्यात वाटतं थोडेफार मित्रांनो चांगले आलेत, मोठ्या जरा ह्याच्यात. धर योग्य धर, ह्याच्यातले काढ. हा धर ह्याच्यातले काढ. आणि इथे सुद्धा लावलं आपण, ह्याच्यात सुद्धा मस्त आलेत मला वाटतं.
याच्यातसुद्धा आले, चांगले आले वाटतं. ह्याच्यात ह्याच्यात मित्रांनो जास्त आले. कशा कशात मित्रांनो कमी आले, कशा कशामध्ये जास्त आले. ह्याच्यामध्ये बघूया खेकडा आला, टाक त्याच्यामध्ये, टाक बालडीमध्ये, तो नंतर आपल्याला कामाला येईल. मित्रांनो ह्याच्यात आपले जमा केलेले मुरे मासे आणि ते खेकडे आपण का घेतले मित्रांनो माहिती काय, परत आपल्याला लावण्यासाठी ना ते खेकडे लागतील बारके बारके. तर इथे योग्या दुसरी काढतोय, खालचा पण काढा फरक हा सर खरं सर झाला आला झाला निघेल. ह्याच्यात जरा मस्त आले जरा. ह्याच्यात मित्रांनो चांगले आहेत आपल्याला. हे बघा तुम्हाला सर्व ना मुरे मासेच भेटेल इकडे. आमच्या इथे ना मुरे मासेच येतात, कोणतेच मासे तुम्हाला आमच्या वयामध्ये भेटणार नाही, फक्त भेटा तर भेटा मुरे मासे भेटतील आपल्याला. हे बघा पूर्ण मुरे मासे त्याच्यामध्ये. ह्याच्यात बघा मित्रांनो आपल्याला किती मुरे मासे आले. ह्याच्यात सुद्धा आलेत मित्रांनो. हे बघा इथे इथे सुद्धा काढला आहे योगेशने दुसरा. मित्रांनो खूप जास्त भेटले असते आपल्याला, पण आहे ना पाऊस पडला ना त्याच्यामुळे वाट लागली, त्यामुळे आपल्याला खूप कमी भेटले आपल्याला मुरे मासे. तर आपण आहे ना दुसऱ्यांदा परत एकदा ट्राय करूया, बघा आपल्याला वरती जाऊन ट्राय करूया. अजून जर मुरे मासे जास्त भेटले तर आपल्याला भाजीपुरते तरी झाले पाहिजे. तर चला तर इथे योग्या बघा होत असं दोन्ही हात पकडून होत, हां तर जातील ते, हां बरोबर. बघा मित्रांनो ह्याच्यातसुद्धा आपल्याला मुरे मासे आले. हे बघा ह्याच्यातसुद्धा खेकडा आला. हे बघा ह्याच्यातसुद्धा मुरे मासे आहेत. हे पण ह्याच्यात टाकून घेऊया पटापट, टाक त्याच्यात. मित्रांनो आपल्याला मुरे मासे पकडून झालेत. आता ही पहिली फेरी मारली आपण. आता आपण जे खुबे परत आपण चेचून काढले ना ते परत लावूया आणि बघा आपल्याला अजून किती मुरे मासे भेटतात ते. पटापट परत आपण बांधायला घेऊया. लाव तिकडे. हे बघा अशा प्रकारे लावायचे आपल्याला. परत एकदा आपण पुन्हा आपण ट्राय करतोय, मग आपल्याला अजून मुरे मासे भेटले पाहिजे भरपूर असे. म्हणजे दुसऱ्या फेरीमध्ये लावले होते ना, आता कमीत कमी आपल्याला पंधरा वीस मिनिटं झाले. आता ते ना आपण उचलायला घेऊया. स्टार्टिंगचा पहिला ना आपण इथे लावलेला आहे, तर तो आपण उचलून घेऊया. बघूया त्याच्या किती मुरे मासे आले ते.
बघा किती मुरे मासे आलेत बघ याच्यात, आलेत बहुतेक याच्यात. हा मस्त आलेत मित्रांनो, ह्याच्यात आलेत, चांगले आलेत. लगेच उचलावा लागेल आपल्याला. आणि मग मोठे मोठे आहेत मित्रांनो, भरपूर असे मोठे मोठे आहेत मित्रांनो याच्यात. हे बघा, हे बघा ह्याच्यात त्यांना भरपूर आले मित्रांनो. मित्रांनो ह्याच्यात सुद्धा आपल्याला मस्त भेटलं. साईज बघा मित्रांनो मुरे माशाची, बघा साईज बघा. पण दुसऱ्या ताटीतले पण आपण सगळ्यांना मुरे मासे काढलेत आणि दोन्ही ताटी मिळून आपल्याला किती मुरे मासे भेटले तुम्हाला दाखवतो. हे बघा आपल्याला एवढे मुरे मासे भेटले, भरपूर असे भेटले. आता अजून एकदा आपण ट्राय करणार आहोत, बघा आपल्याला अजून किती मुरे मासे भेटतात. हे बघा खतरनाक आहे बघा, एकच नंबर पूर्ण मुरे मासे मित्रांनो. तुम्हाला याच्यात कोणता दुसरा मासा भेटणार नाही. हे बघा फक्त आणि फक्त मुरे मासे आहेत. हे बघा पूर्ण मुरे माशाने भरलाय. आता परत आपण इथे ना चेचून घेऊया आणि परत एकदा लावणार आहोत आणि बघा आपल्याला किती मुरे मासे भेटतात ते. त्याच्यामध्ये भरपूर आलेत मुरे मासे असं मला वाटतंय. आले आलेत मित्रांनो, एक नंबर. त्याच्यात भरपूर आहे मित्रांनो, पण खूप बारके बारके आहेत. हे बघा भरपूर आहे, पण बारका जीव सारखा आहे बघा. हे बघा पूर्ण बारके बारके आणि भरपूर आलेत पण याच्यात. हे बघा किती आहेत बघू शकता मित्रांनो, भरपूर आले, मस्त आले याच्यात मित्रांनो. आता जे ट्रॅ आताच्या ट्रॅपमध्ये आपल्याला चांगले भेटले. आता किती आले समजतो मित्रांनो, मोठे आले सर्व. हे पण तुम्हाला बारका असा भेटणार आहे, मस्त मोठे मोठे आले मित्रांनो. मुरे मासे बघा इथे एवढे मुरे मासे भेटले मित्रांनो.
तर बघू शकता मित्रांनो, आपल्याला एवढे मुरे मासे पकडून झालेत आणि आता आपण चालू आहे घरी. आणि जर व्हिडिओ आवडला असेल नक्की व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा आणि आपल्या चॅनल चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. असे तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओ माझ्या चॅनलवरती बघायला भेटेल. चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.